मित्रांनो, zee marathi वरील जय मल्हार ही मालिका एकेकाळी प्रचंड गाजली होती. या मालिकेत अभिनेता देवदत्त नागेने खंडोबा देवाची भूमिका साकारली होती. त्याची ही भूमिका प्रचंड गाजली आणि तो घराघरात लोकप्रिय झाला. त्यानंतर देवदत्तने अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीतही त्याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. आता देवदत्त साऊथ सिनेसृष्टीत एंट्री करतोय. लवकरच देवदत्त आपल्याला साऊथच्या सिनेमात महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसणार आहे. तो देवकीनंदन वासुदेवा या चित्रपटात खलनायकाची भूमिकेत दिसणार आहे. काही दिवसांपूर्वी देवदत्तने या सिनेमातील आपला लुक इंस्टाग्रामवर शेअर केला होता. आता या सिनेमाचं टीजर सुद्धा रिलीज झालंय. या टीजरमधून देवदत्तच्या भूमिकेची पहिली झलक पाहायला मिळते. टीजर हे ॲक्शनने भरपूर आहे. देवदत्तचा सिनेमातील लुक खूपच जबरदस्त आहे. तो सिनेमात कामसाराजू हे पात्र साकारणार आहे. केस आणि वाढलेल्या दाढीमध्ये देवदत्त अगदी साऊथच्या रावडी हिरोच दिसतोय. त्याची भयंकर नजर आणि जबरदस्त शरीरयष्टी सर्वांचं लक्ष वेधून घेते. देवदत्तचा हा तेलुगू चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. तो मराठी, हिंदीप्रमाणेच आता साऊथ इंडस्ट्रीतही आपल्या जबरदस्त अभिनयाचा ठसा उमटवणारा हे मात्र नक्की. तुम्हाला सुद्धा अभिनेता देवदत्त नागे आवडतो का? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्र.